मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभव आणि आठवणी या पुस्तकामध्ये नानकचंद रत्तू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शेवटचा संदेश अधोरेखित केला आहे. बाबासाहेब आंबेडकर त्यामध्ये एक जीवघेणी खंत व्यक्त करतात, कारण बाबासाहेब आंबेडकरांना आपली लोक ही शासनकर्ती जमात होताना पाहायचं होतं आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी यामध्ये एक इच्छा व्यक्त केली होती. माझे लोक इतर समाजांशी बरोबरीपूर्वक राजकीय सत्तेचे वाटेकरी होऊन सत्ताधारक वर्ग बनलेले पाहण्याची माझी इच्छा होती. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वाक्याकडे आजही आपण गांभीर्याने विचार केला तर आपल्या डोळ्यांसमोर फक्त एकच प्रश्न उभा राहतो, बाबासाहेब आंबेडकरांची ती इच्छा आजपर्यंत आपण पूर्ण करू शकलो का? आजही ज्या वेळेस आपल्या समाजातला एखादा व्यक्ती हा राजकीय सत्तेमध्ये वाटा मिळू पाहतो, निर्णय घेण्याच्या स्तरावर पोहोचून या समाजाचं प्रतिनिधित्व करू पाहतो, तेव्हा त्याला अडवण्यासाठी इथला प्रस्थापित वर्ग, इथली सिस्टीम तर विरोध करतेच, परंतु सगळ्यात वेदनादायी गोष्ट म्हणजे आपल्याच समाजातील काही लोक देखील विरोध करतात. मित्रभाऊ, विचार करा, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन जवळजवळ एकोणसत्तर वर्ष होत आहेत. या एकोणसत्तर वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकर गेल्याच्या पाठी आम्ही स्वतः काय करू शकलो आहोत? आम्ही काय साध्य केलं आहे? आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती चालतो तरी का? बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या समतेच्या वाटेवर आम्ही प्रवास करतो तरी काय? लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांची लढाई ही कुण्या व्यक्तीविरुद्ध नव्हती, तर इथल्या विषमतावादी विचारांविरुद्ध होती, इथल्या विषमतावादी व्यवस्थेविरुद्ध होती. मात्र आज आम्ही काय करतो आहोत? आज आम्ही आमच्या आमच्यामध्येच भांडत आहोत. आम्ही एकमेकांविरुद्ध मतभेद निर्माण केलेले आहेत. आम्ही बांधव बांधव एकमेकांची विरोधक बनलेलो आहोत. आम्ही आमच्यामध्ये गट निर्माण केलेले आहेत. म्हणजे जिथं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की संघटित होऊन संघर्ष करा, तिथं आम्ही एकमेकांचा हात हातात घेऊन समोर जाण्याच्या ऐवजी एखादा समोर जात असेल तर त्याचा देखील पाय खेचत आहोत. ही परिस्थिती बदलायला हवी. कारण मित्र हो, आज आपण शिक्षणामध्ये भरपूर प्रगती केली आहे, समाजामध्ये जागृती देखील मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, परंतु निर्णय, सत्ता आणि प्रतिनिधित्व याच्यापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या उंचीपर्यंत आपण आजपर्यंत पोहोचलेलो नाही. आणि म्हणून ही परिस्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर आपली मानसिकता आपण बदलली पाहिजे. आपण एकमेकांच्या विरोधात न लढता एकजुटीनं आपण लढलो पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संघटित होण्याचं सांगितलं ते संघटित होऊन आपण लढलो पाहिजे. मला वाटतं तेव्हाच बाबासाहेब आंबेडकरांची ही इच्छा पूर्ण होणार, अन्यथा ती आजही अपूर्णच आहे. जय भीम. आणि हो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.